नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघा कव्हर करून घेणार आहोत. आज आपला पाठ असणार 329वा. या पार्टमध्ये आपण सप्टेंबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, नौदलाला मिळालेले, तर नुकतंच नौदलाला मिळालेले पहिले स्वदेशी 3D surveillance radar हे कोणी विकसित केलेले आहे? तर नौदलाला पहिले स्वदेशी 3D surveillance radar हे नुकतंच मिळालेलं आहे. आता प्रश्न काय विचारला तर हे कोणी विकसित केलेलं आहे? तर पर्याय ड, टाटा ॲडव्हान्स सिस्टीम लिमिटेड. कोणास मिळालेलं आहे? तर नौदलाला मिळालेलं आहे. विकसित कोणी केलेलं आहे? तर टाटा ॲडव्हान्स सिस्टम लिमिटेड यांनी ते विकसित केलेले आहे. कोणासोबत मिळून? तर स्पॅनिश कंपनी इंद्रासोबत. लक्षात ठेवायचं आहे, स्पॅनिश कंपनी जी आहे इंद्रा, तर त्या कंपनीसोबत तंत्रज्ञान हस्तांतराच्या मदतीने हे बनवण्यात आलेलं आहे. काय तर पहिले स्वदेशी 3D surveillance radar जे भारतीय नौदलाला नुकतंच मिळालेले आहे. आणि हे जे काही रडार आहे तर हे बनवणारी पहिलीच भारतीय कंपनी कोणती ठरलेली आहे? तर टाटा ॲडव्हान्स सिस्टम लिमिटेड ही पहिलीच भारतीय कंपनी ठरलेली आहे जिने 3D surveillance radar हे विकसित केलेलं आहे. आता या 3D surveillance रडारमुळे होणार काय आहे? तर लक्षात ठेवायचं आहे, यामुळे शत्रूचे जे काही हल्ले आहेत बघा तर ते हवेतच परतून लावण्यात आता मदत होणार. यामुळे लक्षात ठेवायचं आहे, शत्रूचे हल्ले हवेतच परतून लावण्यासाठी याचा वापर हा करण्यात येणार आहे. दुसरा IMP प्रश्न, यावर एक प्रश्न विचारला जातो, मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? प्रश्न विचारला जातो, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर लक्षात ठेवायचा आहे पर्याय क, 17 सप्टेंबर. 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस हा साजरा करण्यात आला. परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न हा वेगळा असतो, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर लक्षात ठेवायचं आहे 17 सप्टेंबर या दिवशी साजरा करण्यात येतो. जवळपास प्रत्येक परीक्षेमध्ये बघा हा रिपीट होणारा प्रश्न आहे, त्यासाठी लक्षात ठेवायचं. याबद्दल थोडीशी महत्त्वाची माहिती कव्हर करून घेऊया. भारत स्वतंत्र झाला होता 15 ऑगस्ट 1947 रोजी.
1947मध्ये बघा 565 संस्थानांपैकी किती? 565 संस्थानांपैकी 562 संस्थाने, किती? 562 संस्थाने ही भारतात विलीन करण्यात आली होती. लक्षात ठेवायचं किती? 562पैकी 562 संस्थाने ही भारतात विलीन करण्यात आली होती. परंतु हैदराबाद, जम्मू आणि काश्मीर आणि जुनागड ही जी काही आहेत बघा संस्थाने, तर ती भारतात सामील झाली नव्हती. किती? तीन जी संस्थाने आहेत त्यामध्ये हैदराबाद, जम्मू आणि काश्मीर आणि जुनागड ही तीन महत्त्वाची संस्थाने ही भारतात सामील झाली नव्हती. 562 सामील झाली होती. त्यानंतर 1947 ते 48 या दरम्यान हैदराबाद संस्थानात निजामाविरोधी आंदोलन हे छेडण्यात आलं होतं. किंवा 1947-48मध्ये हैदराबाद संस्थानात निजामाविरोधी आंदोलन हे छेडण्यात आलं होतं. आता ते कोणाच्या नेतृत्वात छेडण्यात आलं होतं तर लक्षात ठेवायचं आहे स्वामी रामानंद तीर्थ. प्रश्न विचारला जातो बघा, स्वामी रामानंद तीर्थ यांचा संबंध कशाशी आहे तर हैदराबाद मुक्ती संग्राम याशी संबंध आहे स्वामी रामानंद तीर्थ यांचा. मराठवाड्यात तेलंगणा आणि कर्नाटकातील काही भागात भूमिगत कार्यकर्त्यांनी देखील मोठा संघर्ष हा त्यावेळेला केलेला होता. त्यानंतर 13 सप्टेंबर 1948मध्ये भारतीय सैन्याने निजामांविरुद्ध ऑपरेशन पोलो या अंतर्गत कारवाई सुरू करण्यास सुरुवात केली होती. प्रश्न इथे देखील विचारला जातो बघा, ऑपरेशन पोलो भारतीय सैन्याने केव्हा राबवले होते तर 13 सप्टेंबर 1948 या रोजी बघा भारतीय सैन्याने निजामाविरोधात ऑपरेशन पोलो ही कारवाई सुरू केली होती. या ऑपरेशन पोलो अंतर्गत 17 सप्टेंबर 1948 हे ऑपरेशन पोलो यशस्वी ठरले आणि निजामाने त्यावेळी शरणागती ही पत्कारली. किंवा 1948ला निजामांनी शरणागती पत्कारली. हे ऑपरेशन पोलो जे सुरू केलं होतं भारतीय सैन्याने तर ते यशस्वी ठरलं. त्यानंतर हैदराबाद संस्थान हे भारतात विलीन झाले. किंवा तर 1948मध्ये हैदराबाद संस्थान हे भारतात विलीन झाले. याच दिवशी मराठवाडा हा भारताचा अधिकृत भाग बनला. किंवा 17 सप्टेंबर 1948मध्ये मराठवाडा हा भारताचा अधिकृत भाग बनला. त्यानंतर 1956पर्यंत हैदराबाद राज्यात हा मराठवाडा जो भाग होता बघा तर तो हैदराबाद राज्यात होता. किती? 1956पर्यंत. त्यानंतर 1 नोव्हेंबर 1956 यानंतर भाषावार प्रांताच्या पुनर्रचनेनुसार मराठवाडा हा महाराष्ट्रात सामील झाला. किती? 1956 नंतर भाषावार प्रांताच्या पुनर्रचनेनंतर मराठवाडा हा महाराष्ट्रात सामील झाला. इथे दुसरा एक प्रश्न IMP सध्या ट्रेंडिंग टॉपिक आहे, जो परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. जी काही अहिल्यानगर ते बीड रेल्वे सेवा आहे, अहिल्यानगर ते बीड रेल्वे सेवा, तर ती कोणत्या दिवशी सुरू करण्यात आली असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिवस जो होता 17 सप्टेंबरला, तर त्याच दिवशी अहिल्यानगर ते बीड ही विशेष रेल्वे सेवा सुरू करण्यात आलेली आहे. पहिलीच सेवा असणार बघा बीड या ठिकाणी रेल्वे सेवा नव्हती, प्रथमच बीड येथे आता रेल्वे सेवा ही सुरू झालेली आहे. कोठून? तर अहिल्यानगर, लक्षात ठेवायचं अहिल्यानगरपासून. तिसरा प्रश्न आहे, राज्यातील पहिले ॲग्रो लॉजिस्टिक हब हे कोठे सुरू होणार आहे? तर बांधकाम पूर्ण झालं असून राज्यातील पहिले ॲग्रो लॉजिस्टिक हब हे पर्याय अ छत्रपती संभाजीनगर, लक्षात ठेवायचं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राज्यातील पहिले ॲग्रो लॉजिस्टिक हब हे सुरू होणार आहे. बांधकाम पूर्ण झालं असून फक्त लोकार्पण हे राहिलेलं आहे. थोड्या दिवसात मुख्यमंत्री यांच्या हस्ते बघा याचं उद्घाटन हे होणार आहे. लातूर एक लक्षात ठेवायचं आहे लातूर, तर लातूर या ठिकाणी सोयाबीन लॉजिस्टिक हब हे सुरू होणार आहे. प्रश्न दोन्ही वेगवेगळे आहेत, विचारले जाऊ शकतात. ॲग्रो लॉजिस्टिक हब हे छत्रपती संभाजीनगर आणि सोयाबीन लॉजिस्टिक हब हे लातूर या ठिकाणी सुरू होणार आहे, जे राज्यातील पहिलंच असणार आहे. चौथा प्रश्न IMP प्रश्न, यावर देखील प्रश्न हा विचारला जातो. भारतीय क्रिकेट संघाचा जर्सी प्रायोजक कोण बनला आहे? तर भारतीय क्रिकेट संघाचा जर्सी प्रायोजक हा पर्याय ब अपोलो टायर्स. अपोलो टायर्स हा आता भारतीय क्रिकेट संघाचा जर्सी प्रायोजक बनलेला आहे. या अगोदर कोण होता? तर ड्रीम इलेव्हन. ड्रीम इलेव्हन हा अपोलो टायर्स याच्या अगोदर भारताचा जर्सी प्रायोजक होता, परंतु जो काही ऑनलाईन गेम आणि सट्टेबाजी गेमवर बंदी घातल्याचा तो काही विधेयक बघा संसदेत पास करण्यात आला, त्यानंतर हा ड्रीम इलेव्हनचा करार हा रद्द करण्यात आला. ऑनलाईन गेमिंगवर नुकतंच भारतामध्ये बंदी घालण्यात आली बघा, आणि या बंदीनुसार हा करार जो काही होता तर तो रद्द करण्यात आला होता. आता जर्सी प्रायोजक कोण असणार आहे? तर अपोलो टायर्स. ड्रीम इलेव्हनच्या अगोदर बायजूस हा भारतीय संघाचा जर्सी प्रायोजक होता. काय? बायजूस. बायजूस नंतर ड्रीम इलेव्हन आणि ड्रीम इलेव्हन आता अपोलो टायर्स. याचा करार जो आहे तर तो 2027पर्यंत आहे. किती? 2027पर्यंत. करारामध्ये बघा प्रत्येक सामन्यासाठी 4.5 कोटी रुपये देण्याचा प्रस्ताव हा मांडण्यात आलेला आहे. किती? प्रत्येक सामन्यासाठी 4.5 कोटी रुपये देण्याचा प्रस्ताव हा मांडण्यात आला असून 2027पर्यंत हा करार राहणार आहे. लक्षात ठेवायचं 2027पर्यंत.
हे जे काही अपोलो टायर्स आहे, तर या कंपनीची स्थापना झाली होती 1972 साली. मुख्यालय आहे गुरुग्राम, हरियाणा या ठिकाणी. या कंपनीचे भारतात किती युनिट्स आहेत? तर या कंपनीचे भारतात 5 युनिट्स आहेत. लक्षात ठेवायचे 5. संस्थापक कोण आहेत अपोलो टायर्सचे? प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ओमकार कंवर. ओंकार कंवर हे अपोलो टायर्स या टायर ब्रँडचे सध्याचे संस्थापक आहेत. लक्षात ठेवायचं आहे ओमकार कंवर. BCCIचे अध्यक्ष कोण आहेत? राजीव शुक्ला आहेत. राजीव शुक्ला. पाचवा प्रश्न आहे, बीरेंद्र सराफ यांनी राजीनामा दिला असून ते ते महाराष्ट्र राज्यात कोणते पद सांभाळत होते? हा देखील IMP प्रश्न आहे. तर महाराष्ट्राचे महाधिवक्ता, पर्याय ड महाधिवक्ता हे जे काही पद होते बघा, तर ते बीरेंद्र सराफ हे सांभाळत होते, परंतु त्यांनी आता महाधिवक्ता या पदाचा नुकतंच राजीनामा दिलेला आहे. काही दिवसांपूर्वी भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी देखील राजीनामा दिला होता आणि त्यांच्या जागेवर CP Radhakrishnan हे भारताचे 15वे उपराष्ट्रपती बनले आहेत. बघा किती 15वे उपराष्ट्रपती कोणते बनले आहेत? तर CP Radhakrishnan, जे महाराष्ट्राचे राज्यपाल होते. राज्यपाल पदाचा त्यांनी राजीनामा दिला, ते आता 15वे उपराष्ट्रपती झालेले आहेत. आणि आता त्यांच्यानंतर काही दिवसानंतर बघा महाधिवक्ता जे काय होते बघा महाराष्ट्र राज्याचे, तर बीरेंद्र सराफ यांनी महाधिवक्ता या पदाचा देखील आता राजीनामा दिलेला आहे. कारण काय दिलं आहे? तर वैयक्तिक कारण त्यामध्ये दिलेलं आहे बघा. वैयक्तिक कारणास्तव महाधिवक्ता या पदाचा त्यांनी राजीनामा दिलेला आहे. सहावा प्रश्न असणारे, जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ आदी संस्कृती हे कोणी सुरू केलेले आहे? तर आपल्या भारताने, पर्याय ब भारत. तर भारताने जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ आदी संस्कृती हे सुरू केलेलं आहे, आदी संस्कृती. सातवा प्रश्न आहे, जागतिक ओझोन दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर जागतिक ओझोन दिवस हा पर्याय क 16 सप्टेंबर, 16 सप्टेंबर या रोजी बघा साजरा करण्यात आला. यावर्षीची थीम काय आहे? तर from science to global action, from science to global action अशी बघा या वर्षीची थीम आहे जागतिक ओझोन दिवसाची. उद्देश काय यामागचा? तर ओझोन थर संरक्षणाविषयी जागरूकता निर्माण करणे यामागचा उद्देश आहे. 1987मध्ये मॉन्ट्रियल प्रोटोकॉल करार हा करण्यात आला होता. केव्हा? 1987 साली. त्यानंतर ओझोन थर हे सूर्याच्या हानिकारक UV किरणांपासून संरक्षण करतात. ओझोन थर हे सूर्याच्या हानिकारक UV किरणांपासून संरक्षण करतात. त्यानंतर CFCs सारखी जी काही रसायने आहेत तर ती रसायने ओझोन हे नष्ट करत असतात. दोन्ही प्रश्न महत्त्वाचे आहेत.
UV किरणांपासून संरक्षण कोण करते? तर ओझोन थर. त्यानंतर CFCs सारखी रसायने आहेत तर ती ओझोन नष्ट करत असतात. आठवा प्रश्न आहे, नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त शाळांमध्ये आणि चित्रपटगृहात कोणता चित्रपट हा दाखवला जाणार आहे? तर IMP प्रश्न आहे, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार प्राप्त चलो जीते है. चलो जीते है हा जो काही चित्रपट आहे तर तो नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त शाळांमध्ये आणि चित्रपटगृहात दाखवला जाणार आहे. कितवा वाढदिवस साजरा केलेला नरेंद्र मोदीचा? तर 75वा. 75वा जो काही असतो त्यावेळी आपण कोणता महोत्सव साजरा करतो कमेंट करून सांगायचं आहे. हिरक महोत्सव की इतर कोणता महोत्सव आपण साजरा करतो कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर याच दिवशी नवी दिल्ली या ठिकाणी प्रधानमंत्री संग्रहालयाचे उद्घाटन देखील नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि महाराष्ट्र शासनातील जे काही महसूल व वन विभाग आहे बघा, तर या महसूल व वन विभागामार्फत महाराष्ट्रात महसुली सेवा पंधरवडा हा आयोजित करण्यात आलेला आहे. याचा कालावधी असणार आहे 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या दरम्यान. सेवा पंधरवडा हा नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र शासनाने राबवला असून कालावधी हा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या दरम्यान असणार आहे. 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती इथपर्यंत तो सेवा पंधरवडा हा आयोजित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती आणि इतर ज्या काही भरत्या असतात तर त्यासाठी ते IMP असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.